आजच्या मैदानासाठी एकूण गट पळाले 53 आणि त्या 53 गटामध्ये या ठिकाणी 7 सेमी झाले आणि 7 सेमीमध्ये या ठिकाणी फायनलसाठी 7 गाड्या फायनलच्या पात्र झाल्या. त्या 7 गाड्या पळाल्या आणि त्या 7 गाड्यापैकी या ठिकाणी 3 गाड्या बाद झाल्या. त्या 3 गाड्यामध्ये या ठिकाणी ज्याप्रमाणे गाड्या बाद होणार आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी पंचांनी निकाल दिलेले आहेत. त्यातली पहिली गाडी बाद होणारी गाडी तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न पप्पूशेठ अलगोडे राजगड यांचा थार गाडीचा मानकरी रुद्रा रामा फॅन्स क्लब माहूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ 7व्या क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. रामा फॅन्स क्लब माहूर यांचा रामा पळाला आणि त्याच्याबरोबर भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडे राजगड आणि झेंडा पंच राजू शेठ निकम सलाबतपूर यांचा बागड शेठ ते आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाची फॉल झालेली उत्तेजनार्थ क्रमांकाची गाडी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी गावळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडे ही गाडी आजच्या मैदानामधील 6व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. गवळ्या फॅन्स क्लब पैलवान ग्रुप आंबवडे सचिन मामा पिंपोडेकरांचा गवळ्या पाहिला आणि त्याच्याबरोबर सनी बाबा गायकवाड तरडगाव आणि सुर्ल्या फॅन्स क्लब तरडगाव यांचा सुर्ल्या ते आजच्या या दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ या ठिकाणी फॉल गाडी तिसरी गाडी तास क्रमांक 2 मधून धावली गाडी श्री काळ भरत प्रसन्न पहलवान अक्षय बापू काशीद प्रमोद शेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज दारातल्या प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप सिरवडे यांचा या गाडीचा आजच्या मैदानामधील 5 नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. काळ भैरवनाथ प्रसन्न पैलवान अक्षय बापू काशीद प्रमोद सेठ भिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे श्री दारातली आहे प्रसन्न हिंद केसरी संग्राम ग्रुप शिरवडे यांचा सूर्या आणि त्याच्याबरोबर जब्या ग्रुप मावळ अणमय अभिजित खारे मावळकरांचा चंद्या चंद्या आणि सूर्या आजच्या या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मान पटकावला. दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निरा शिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूशेठ भाडळे वाघोली पुणे कळंबी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा 1 BHKचा मानकरी शंभू पळाला आणि त्याच्याबरोबर सचिन शेठ पांढरे शुभम शेठ दर्शिले फौजी ग्रुप 0707 पुनावळे यांचा फौजी फौजी आणि शंभू आजच्या या दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या निरा शिव तक्रारकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेलं निरा शिव तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. यात मैदानाचा 3 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ सिरसाटवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली जय हनुमान प्रसन्न कुमारी सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडीकरांचा घरचा साज पाहिला बैजा आणि महिब्या ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला 5व्या सेमीमध्ये पहिली गाडी पळाली होती सोमेजा प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ तात्या पैलवान गिरवी आणि दुसरी गाडी होती कुमारी आरोही मोंदेडगे नांदेड सिटी जीवनप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज. ही गाडी आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
सुंदर अशा सेमी 5 मध्ये सामना निकाल झाला. त्यामध्ये कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, जीवनाप्पा देडगे नांदेड सिटी यांचा घरचा साज भारत आणि सुंदर आणि त्याचबरोबर सोमेश्वर प्रसन्न बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची शिट्टी आणि तात्या पैलवान गिरवी यांचा भुंडा सोन्या या दोन गाड्यात सामना झाला. दोघात संगनमत झालं आणि संगनमतातली गाडी पाहिली आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा सुंदर आणि बच्चन मामा आटोळे होळ मुरुम यांची शिट्टी त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
श्री दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या निराशीर तक्रार थोपटेवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली आणि प्रत्येक वेळेला पुकारत असताना खरोखर राहून राहून लक्षात येतं, कारण प्रेक्षकांच्या मनावरती ज्या बैलानं अधिराज्य गाजवलंय, परंतु मधला काळ पाहिला, मधल्या काळात त्यानं ज्या ज्या वेळेला कमबॅक केलाय त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मान संपादित केलाय. आणि माझ्या वाचनात एक वाक्य आलं होतं, परिस्थिती कोणती असो आणि त्या परिस्थितीला जर नजर लागली तर ती नजर फक्त कष्टानं काढायला लागती. आणि बकासूरनं आज दाखवून दिलं, कष्ट दाखवलं, पळ दाखवलं आणि आज पुन्हा एकदा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. तास क्रमांक 4 मधून पाहिलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न सुसगाव पैलवान मोहिल सेठ धुमाळ, सचिन शेठ घरत कडाव, अर्णव शेठ साळुंके सावकार ग्रुप पुणे मावळ मुळशी आणि सागर शेठ कटरे घानंद पॉवर प्लस कराड यांचा ओरिजिनल द्वादशम हिंदकेसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा यांचा राणा. ते आजच्या या निरा शिवतक्रार मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर.